दस का बीस, दस का बीस अशा प्रकारचे शब्द रस्त्यावरती चालत असताना आपल्या अनेकदा कानावरती पडतात. 10 रुपयाचे कोणी 20 रुपये करून देईल का असा प्रश्न सुद्धा आपल्याला पडतो. ते प्रत्यक्ष होताना शक्य वाटत नाही, पण मुंबईच्या डायमंड मार्केटमध्ये मात्र तसं काहीसं सुरू आहे. हे आम्ही म्हणत नाही आहोत, तर हिरे तज्ज्ञ हार्दिक हुंडिया यांनी तसा आरोप केलाय. कारण त्यांच्या दाव्यानुसार दस का बीस नाही तर 1000 रुपयाचे थेट 21,000 रुपये बनतायत.
1000 रुपये बनले 21,000 रुपये. कसा सुरू आहे अब्जावधींचा खेळ? मुंबईत सर्वात मोठं ब्लॅक मार्केट. महाराष्ट्रात 50,000 कोटींचा घोटाळा. देशात घडतोय सर्वात मोठा घोटाळा. हा आरोप केलाय तो हिरे तज्ज्ञ हार्दिक हुंडिया यांनी. हे आहेत हार्दिक हुंडिया. यांचा दावा आहे की डायमंड मार्केटमधले काही व्यापारी घोटाळा करतायत. हार्दिक हुंडिया यांची डायमंड मार्केटमध्ये मोठी ओळख आहे. डायमंड मार्केटमधलं हे सर्वात विश्वसनीय नाव आहे. त्यांच्या दाव्यानुसार ते काही कागदपत्र दाखवतायत. आम्ही मुद्दाम त्यांच्या हातात असलेल्या कागदपत्रांमधली नावं दाखवत नाही, पण हार्दिक हुंडिया यांच्या दाव्यानुसार हा सर्वात मोठा घोटाळा आहे.
अभी लास्ट करीबन कई दिनों से एक ऐसी बात आ रही है कि जो इम्पोर्ट डायमंड हो रहे थे, जो लाख रुपया का 50 लाख का माल कह के जो इम्पोर्ट कर रहे थे, तो लोगों को भी लगा कि इतना बड़ा जिस तरह से माल आ रहा है, इतने सारे रुपये अपने विदेश जा रहे हैं, ये देश का सबसे बड़ा नुकसान है। तो लोगों में जागृति आई और कुछ ऐसे लोग भी जो इसके पीछे एक्टिव बन गए और लगा कि ये जिस तरह से पैसे अपने देश से जा रहे हैं, बहुत बड़ा नुकसान हो रहा है, उनको किसी भी तरह से रोकना चाहिए।
हार्दिक यांच्या दाव्यानुसार हा घोटाळा 50,000 कोटींचा आहे. ही रक्कम ऐकूनच गरगरायला होतं, पण हा घोटाळा होत असल्याच्या त्यांच्या आरोपाला पुष्टी मिळतीये, कारण डिरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स अर्थात DRIनं 4 लोकांना अटक केली.
इसमें जो DRI ने 4 लोगों को पकड़ा है, इसमें 3 वैल्यूलर है और एक क्लियरिंग एजेंट है। तो मैं समझता हूँ DRI ने काम बहुत अच्छा किया। अभी मुझे लगता है DRI इसके ऊपर और आगे बढ़े और इसके ऊपर जो भी गुनहगार है, जैसे कोई व्यापारी हो, जैसे जिन्होंने जो इम्पोर्ट किया, जहाँ पे माल आया वो कौन व्यापारी है। आज मुझे ऐसा मालूम पड़ा कि जितनी भी सब कंपनियाँ मोस्टली फर्जी कंपनियाँ हैं, जिनका जो एड्रेस वो लिखा थे वो कोई एड्रेस बराबर है नहीं।
DRIनं म्हटलेला हा घोटाळा 3,000 कोटींचा आहे, पण आता हार्दिक हुंडिया यांच्या दाव्यानुसार हा घोटाळा 50,000 कोटींच्या आसपास आहे. मोदींच्या मिशन काळ्याधनला बदनाम करण्याचा तर हा कट नाही ना? 1,000 रुपये 21,000 रुपये बनतायत. एका झटक्यात अब्जोपती बनण्याचा हा फॉर्म्युला आहे. हा खेळ मुंबईच्या डायमंड मार्केटमध्ये सुरू असल्याचा दावा हार्दिक हुंडिया यांनी केलाय. Chetan Kashikar, TV9 Marathi, Mumbai.
एक छोटासा ब्रेक आपण इथे घेणार आहोत. पाहत राहा TV9 Marathi. हिऱ्यांचा व्यवसाय हजारो वर्षांपासून सुरू आहे, पण त्याला संघटित स्वरूप नव्हतं. मुंबईतील डायमंड मार्केट हा जगातील सर्वात मोठं हिऱ्यांच्या खरेदी विक्रीचा बाजार समजला जातो, पण आता हेच डायमंड मार्केट हादरून गेलंय. कारण आहे hawala घोटाळा. हा आरोप होतोय डायमंड मार्केटवर.
डायमंड मार्केटला हादरवणारा घोटाळा, हिऱ्यांच्या आडून हवालाचा घोटाळा, सर्वात मोठा धक्कादायक गौप्यस्फोट, 50,000 कोटींचा घोटाळा. मुंबई डायमंडचं सर्वात मोठं आंतरराष्ट्रीय मार्केट, पण याच मुंबईत सुरू आहे जगाला हादरवणारा घोटाळा. याच डायमंड मार्केटमध्ये सुरू आहे देशातला आतापर्यंतचा सर्वात मोठा हिरे घोटाळा. हिरे बाजारात सुरू आहे पैशांची अफरातफर. हा घपला थोडा थोडका नाही, तर याची किंमत ऐकून तुम्हीही हादरून जाल, कारण हा घपला आहे 50,000 कोटींचा.
कई दिनों से एक ऐसी बात आ रही है कि जो इम्पोर्ट डायमंड हो रहे थे, जो लाख रुपया का 50 लाख का माल कह के जो इम्पोर्ट कर रहे थे, तो लोगों को भी लगा कि इतना बड़ा जिस तरह से माल आ रहा है, इतने सारे रुपये अपने विदेश जा रहे हैं, ये देश का सबसे बड़ा नुकसान है। तो लोगों में जागृति आई और कुछ ऐसे लोग भी जो इसके पीछे एक्टिव बन गए और लगा कि ये जिस तरह से पैसे अपने देश से जा रहे हैं, बहुत बड़ा नुकसान हो रहा है, उनको किसी भी तरह से रोकना चाहिए।
GJEPCच्या आकड्यानुसार 2017च्या आर्थिक वर्षात 150 कोटी डॉलर्स कच्च्या हिऱ्यांची निर्यात केली होती, तर जानेवारीपर्यंत 117 कोटी डॉलर्स कच्च्या हिऱ्यांची निर्यात करण्यात आली. तर एप्रिल 2017 ते जानेवारी 2018 मध्ये पैलू पाडलेल्या आयात हिऱ्यांची किंमत होती 188 कोटी डॉलर्स. आता या आकड्यांवरूनच हा घोटाळा कसा असू शकतो याची कल्पना येईल.
नरेंद्र भाई मोदी से मेरी विनंती है कि ये पूरे मामले के अंदर खुद अंदर झांक के देखे और जो इतना छोटा अमाउंट का अरबों रुपये जो फॉरेन जा रहे हैं वो क्यों जा रहे हैं, उनके पीछे करने वाले कौन है। आज 1 रुपये की चीज़ लाके 100 रुपया कोई ऐसा भारतीय व्यापारी मूर्ख आदमी ऐसा धंधा नहीं करेगा। तो मेरी सरकार से विनंती है कि ये जिस तरह से जो माहौल बना है भारतीय हीरा बाजार के अंदर, वो कैसे भी तरह रोका जाए और जिन्होंने किया है उसके ऊपर कड़क से कड़क कानूनी कार्रवाई की जाए।
कसा होतोय हिऱ्यांमधून hawala घोटाळा? हवालातून रक्कम परदेशात पाठवण्यासाठी हिरे आणि दागिन्यांचा वापर केला जातो.
कारण यांची किंमत ठरवणं अत्यंत कठीण असतं. कच्च्या हिऱ्यांच्या आयातीवर कोणतंही शुल्क लागत नाही. कस्टम अधिकाऱ्यांना याचं काही पडलेलं नसतं की आयात काय केलं जातंय. राऊंड ट्रिपिंगच्या माध्यमातून बँकांकडून स्वस्त व्याजदरावरती कर्ज मिळणं शक्य असतं. हिरा व्यापार जोखमीचा मानला जातो, त्यामुळे बँका त्यांना महागडं कर्ज देतात.
जो हिऱ्यांचा वापर आहे त्याच्यामधला हा जो काही गोलमाल आणि गौडबंगाल आहे की बँकांनी फायनान्स करणं, होय बँका फायनान्स करणार, कारण का त्यांना चार्टर्ड अकाउंटंट ज्या पद्धतीने बॅलन्स शीट डायमंड मर्चंट आणून देतात त्या बॅलन्स शीटमध्ये जी दिलेली व्हॅल्यू असते हिऱ्यांची त्याच्याप्रमाणेच एकूणच लेटर ऑफ क्रेडिट किंवा LOU तयार होतात आणि म्हणून बँका स्वतःचा व्हॅल्युअर क्वचितच देतात आणि डायमंड मर्चंटचा जो व्हॅल्युअर आहे तोच घेऊन बँकांनी असे व्यवहार केलेले आहेत.
हिरे व्यापाऱ्यांची हीच जोखीम व्यावसायिकांच्या फायद्याची ठरतीये. त्यातूनच मग घोटाळ्याच्या अनेक वाटा फुटतात. हिऱ्याचा व्यापार हा सर्वस्वी विश्वासावर चालतो, पण हाच विश्वास आता हळूहळू तुटायला लागलाय. Sumit Sawant, TV9 Marathi, Mumbai.
तर हा डायमंड घोटाळा नेमका आहे तरी काय, कोणत्या कागदपत्रांच्या आधारे हा घोटाळा झाल्याचं म्हटलं जात आहे, काय आहे त्या मागचं कारण पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
हिऱ्याआडून 50,000 कोटींचा घोटाळा, हिऱ्यामार्फत hawala चा गडबड घोटाळा, परदेशात जातायत हिऱ्यांमधून अब्जावधी रुपये. TV9 वर हिरे घोटाळ्याचा पर्दाफाश. ही कागदपत्र नीट पहा. हिरे घोटाळ्याची ही कागदपत्र, प्रत्येक कागदपत्रांमध्ये दिसतोय अब्जावधींचा घोटाळा. प्रत्येक कागदपत्रात आहे हिरे घोटाळ्याची एक एक काळी बाजू. प्रत्येक कागदपत्रात दिसतंय कसं आयात हिऱ्यांच्या माध्यमातून घोटाळा केला जातोय. प्रत्येक कागदपत्रात दिसतंय की कशी हिऱ्यांची किंमत वाढवून वाढवून सांगितली जातीये, तेवढाच पैसा या माध्यमातून परदेशात जातोय. आयात किंमत, बाजारातली किंमत, फरक. 25 एप्रिलला मागवलेल्या कच्च्या हिऱ्यांची आयात किंमत दाखवण्यात आली होती 6,11,43,389 रुपये, तर त्याची बाजारातली किंमत होती 29,07,513 रुपये, म्हणजे तब्बल 5,82,35,876 रुपयांचा फरक. अजून एक लॉट मागवला, त्याची आयात किंमत होती 6,10,12,395 रुपये, तर बाजारातली किंमत होती 40,37,706 रुपये, म्हणजे फरक आहे 5,69,75,229 रुपयांचा. तिसऱ्या लॉटमध्ये कच्च्या हिऱ्यांची आयात किंमत होती 5,96,16,346 रुपये, त्याची बाजारातली किंमत आहे 39,92,713 रुपये, म्हणजे फरक आहे 5,56,23,633 रुपये.
अहमदाबादच्या फर्मनं आयात केलेल्या कच्च्या हिऱ्यांची किंमत आहे 6,13,87,357 रुपये, तर बाजारातली किंमत आहे 44,55,476 रुपये. म्हणजे फरक आहे 5,69,31,888 रुपये. याच कंपनीनं आणखीन कच्चे हिरे आयात केले, ज्याची किंमत दाखवण्यात आली 6,15,15,616 रुपये, तर बाजारातली किंमत होती 46,39,498 रुपये. म्हणजे फरक आहे 5,68,76,118 रुपयांचा. पाहिलं हा घोटाळा किती मोठा आहे. 6 कोटींचा हिरा फक्त 40 ते 50 लाखांचा आहे. म्हणजे आयातीच्या नावाखाली हे व्यापारी सरकारला आणि अधिकाऱ्यांना चुना लावतायत. परदेशात मोठ्या प्रमाणावर भारतीय पैसा बाहेर जातोय. वरून शुल्क आणि करापोटीची रक्कमही देशाला देत नाहीयेत.
फॉरेन से एक सस्ता माल इंडिया में ये लोग महंगे भाव में लाते हैं, फिर ये लोग बैंक से लोन लेके फॉरेन विदेश पैसे चले जाते हैं. लेकिन ये केस में ऐसा लग रहा है मुझे कि ये इनके पीछे कोई जो भी एक्सपोर्ट इंपोर्ट करती कंपनी है, ये कोई डायमंड बाजार के अंदर कोई लोग इतनी बड़ी कोई कंपनी है नहीं, ना कोई इनका इतना बड़ा धंधा है. लेकिन मुझे लगता है कि इनके पीछे कोई दूसरा कोई भी ऐसा कोई शख्स व्यापारी होना चाहिए कि इतना बड़ा रुपया देने के बाद कौन ऐसा व्यापारी होगा कि जो इस तरह से एक्सपोर्ट करेगा.
आणि भारतातला बरचसं हिरा हा परदेशी, म्हणजे सुरतमध्ये जरी कटिंग होत असलं, मुंबईत सिप्स एरियामध्ये जरी कटिंग होत असलं, मुंबईच्या सिप्स एरियामध्ये सुद्धा डायमंड कटिंगची फॅक्टरी आहे, पुष्कळशा फॅक्टरी आहेत. त्यामुळे तो जो व्यवहार जेव्हा परदेशी चलनात होतो, डॉलर किंवा पाऊंडात, तेव्हा मात्र ते हजार किंमत असलेली एखादा छोटासा हिरा हा लाखोंची किंमत अमेरिकेच्या किंवा युरोपच्या बाजारात मिळून जातो.
कोणत्याही उद्योगात मिळालेल्या आंतरराष्ट्रीय ऑर्डरमधला 10% हिस्सा माघारी येणं ही सर्वसाधारण गोष्ट आहे. पण गेल्या 2 वर्षातली ही आकडेवारी नक्कीच धक्कादायक आहे, कारण परत आलेल्या हिऱ्यांची किंमत सर्वाधिक आहे. हे हिरे निर्यात म्हणून परदेशात जातात, त्यामुळे त्यावर त्यांना सरकारी लाभ मिळतो. पण परत आलेल्या हिऱ्यांवर तपास होणं गरजेचं आहे, कारण कस्टम अधिकारीही या हिरे व्यापाऱ्यांना मिळालेले असतात आणि त्यांच्याच माध्यमातून हा hawala घोटाळा होत असल्याचा आरोप होतो.
सबसे ज़्यादा महाराष्ट्र, गुजरात और कलकत्ता से, वेस्ट बंगाल से मेरे ख्याल से ज़्यादा होता है. और इसमें अंदर इसकी जो आप लिस्ट देखोगे तो करीबन 40 व्यापारियों को जो ईडी ने कस्टम ने छोड़ दिया था, उसके बाद ईडी ने भी मेरे ख्याल से छोड़ दिया था. लेकिन अभी 14 जो पार्सल आए वो जो डीआरआई के अंडर में भी उसका इन्वेस्टिगेशन चल रहा है. तो मुझे लगता है मोस्टली ये सब गुजराती और महाराष्ट्र के लोग ही है.
केंद्र सरकारनं पैलू पाडलेल्या हिऱ्यांवरची आयात किंमत आता वाढवली. आता 2.5% हा दर 5% इतका झालाय. पण तरीही फरक पडलेला नाही, कारण हिऱ्यांची किंमत ठरवण्याचे मानक ठरलेले नाही. म्हणूनच ही विकृती वाढल्याचा आरोप होतोय.
की डायमंडची किंमत ही जो ती प्रक्रिया करतो तो ती ठरवत असतो. म्हणजेच व्यापारी आपल्या स्टार्टिंग प्रोडक्शनपासून रॉ मटेरियलचा फिनिश प्रॉडक्ट होईपर्यंत तो जी प्रक्रिया करतो त्यातून तो दुकानात जाईपर्यंत तिथे ठरवतो आणि तो झाला देशांतर्गत व्यवहार.
कस्टम के अंदर जो पूड़ा आता था, जो इन्वेस्टिगेशन थोड़ा सा करके पैसा खा के जो बाहर आ जाता था, उसमें अंदर कस्टम के ऑफिसर, वैल्यूलर, क्लियरिंग एजेंट और ये सबकी जांच होनी चाहिए. तो मुझे लगता है कि घपला जितना भी बहुत बड़ा है सब पूरा बाहर आएगा.
hawala रॅकेट पकडणं तेवढं सोपं काम नाहीये, पण सरकारनं त्या hawala रॅकेटवर नियंत्रण मिळवलं. हिरे प्रोसेसिंग, कटिंग, पॉलिशिंगसाठी जागतिक बाजारामध्ये भारताचं नाव अग्रस्थानी आहे. भारतातल्या हिरे व्यापाऱ्यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर इंडियन डायमंडला ग्लोबल मार्केटमध्ये स्थान मिळवून दिलं. पण आता यातल्या काही व्यापाऱ्यांमुळे हवालाचा हा धंदा तेजीत चाललाय. वेळीच यावर कारवाई झाली नाही तर मग जागतिक बाजारात भारताचं नाव कमी व्हायला वेळ लागणार नाही. Sumit Sawant, TV9 Marathi, Mumbai.